कबनूरमधील लक्ष्मीनगर, तिरंगा कॉलनी, वाकरेकर मळा अशा विविध ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी भेटी दिल्या. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. भेटीदरम्यान माजी सरपंच उदय गीते यांनी स्वागत केलं. यावेळी जयकुमार कोले, राजाराम वाकरेकर, महादेव पाटील, धुळगोंड पाटील, विद्यासागर चराटे, महावीर लिगाडे, शांतीनाथ कामत, रियाज चिकोडे, अल्ताफ मुजावर, शिवा चव्हाण, शकील मुल्ला, राजू मुल्ला, श्याम घरवे, जावेद मुजावर, अजित खुडे, वाली सर, करण गोटखिंडे, बाळासाहेब वाखरेकर, महादेव वाखरेकर, बडवे, पाटील काका व इतर नागरिक उपस्थित होते. यावेळी क्र- क्रांतीचं दुसरं नाव म्हणजे राजू शेट्टी व त्यांच्या पाठपुराव्यामुळे सुटलेले प्रश्न व धोरणात्मक कामं या पत्रकांचं वाटप करण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.